पाटील मुंबईला खुश करणार आहेत त्यामुळे आम्ही सर्व तयारीत तायर। आहेत आम्ही पंचवीस जणी महिला आहेत त्यांना वाट लावायला शागडपर्यंत येणार आहेत त्यांच्याबरोबर जे जाणार आहेत आमच्या घरातले भाय दादा ते जे जाणार आहेत का त्यांच्यासाठी पापडी लाडू फरसण त्यांच्यासोबत ज्या आपल्याला लागणाऱ्या वस्तू रोजच्या त्या त्यांच्या बरोबर आम्ही आज पॅक करून ठेवणार आहे सकाळी लवकरच आम्ही त्यांना वाट निघणार आहे तयारी कुठपर्यंत आम्ही पंचवीस महिला जाणार आहेत पंचवीस फिक्स आहेत आणखीन पण वाढू शकतात त्याच्यामध्ये तयारी कुठपर्यंत तयारी आमची सगळं झाली पूर्ण तयारी झाली उद्या फक्त आज तिथून फोन आला की आम्ही हजर होणार आहेत तिथून ते निघले आम्ही रोडला जाणार आहेत गेस्ट हाऊस तिथं त्यांना ओळणार ऑप्शन करणार त्यांचं आणि तिथून त्यांच्या सोबत सांगड जाणार